हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. काय खाते ग ही?
बोराचं.
काय बी कसं खाते ग? हा दुखणं यायला कार दे टाकून दे आता ग. एक तर काय म्हणतात का नाही, वकारे आली तर सुपारी नाही खायला आणि ह्यांचा डोक्याला वैताग वाडी माझ्या. हा बोराचं खातेल, चोराचं खातेल, दुखणं बाहीनं आलं तर काय करणार आहे मग? चार आण्याचं खाचील आणि दहा रुपये घालवायला लावशील. लय डोक्याला सणेताप आहे माझ्या एका एकाचा. तर जी नाही तीच पुरी दिवसभर आहे ना, तुम्हाला सांगते, जी नको तीच डोक्याला ताण आहे यांचा, जी नको तीच. मी गेली वैतागून, एकतर नवऱ्याचं वायलं डोक्याला टेन्शन, ह्यांचं वायलं डोक्याला टेन्शन, कुणाचं म्हणून टेन्शन घ्यावं. आणि त्यात विषय असा झालाय की सकाळी बहिणीचं म्हणणं आहे की म्हणजे तिच्यावर म्या खुसपाट काढलं, तर आता मी कशाला तिच्यावर खुसपाट काढू? तिची तुम्हाला खरी कहाणी सांगते मी. तिला जर जायचं म्हणलं का नाही, तिच्या आता घरी तिला जायचे, तिला आठवण म्हणजे घरी जायचं असेल तिला जायचं म्हणलं की दोन दिवस आधी काय करणार माहिती का? दोन तीन दिवस आधी नुसती फुगणार, बोलणार नाही. तुम्हाला सांगते, माणूस जरी बोललं ना तरी नाही ऐकल्यावानी करायचं, फुगायचं, रुसायचं. तिची तिची खोट. आता रात्री तुम्ही बघितलं, रात्री जेवाय तरी होती का? रात्री कुठे गेली? आमच्या ती पाहुणा नाही का ती दादाची आई ती, त्यांच्या तिकडं जी तुम्हाला सांगते किती वाजता जाऊन बसली होती, कम्प्लेट चार वाजता गेली असेल, चार. रात्री बारा वाजता घरी आली. चार वाजता जी जाऊन बसली बाई ती बारा वाजता आली. एकतर तुम्हाला सांगते इथं ही असलं बिया ही सुटलेलं आहे, आणि बारा वाजता येऊन मग दाराला दणकं घालत बसली. हम्म म्हणजे बोलाय गेलं की, आणि बोलाय गेलं की काय म्हणतात, आणि तिला तर वाटतं की माझ्यासारखी कुणीच नाही. ज्या वेळेस आपण बोलाय जाईल तेव्हा तिचा पावरच असतो. ती स्वतःला शहाणी समजते, कवा कधी कुठल्या गोष्टी ऐकून नाही तर घेतल्या. बर ठीक आहे, पण आता म्हणती बहीण माझ्या कुंड काम करून घेती, बहीण माझ्या कुंड काम करून घेती, मी बहिणीसाठी. आता तुम्ही सांगा भाऊ बहिणींनो, मी तिला हा मान्य करते, मी तिला म्हणलं होतं चल चल येते का म्हणलं माझ्या बरं, एवढंच म्हणलं, त्याच्यात ती बी निघाली. आता ती निघाली म्हणल्यावर मी काय तिला मग नको येऊ पण म्हणू शकत नाही ना. चल म्हणलं की ती आली, बरं आली.
काय म्हणली की मला बहीण पडली या, बहिणीच साठी मी आली. बरं काय तिनं आल्यापासून मला झोक्यात टाकलंय का झोक्यात टाकून हलावती, काय केलं? काहीच नाही. आता तुम्ही तर बघताय रोजच्या पद्धतीनं जी काम मी नाही जर काय माझ्या घरातल्या काय गोष्टी जर मी नाही केल्या तर माझ्या पुरी करतात, हे तुम्ही तर समोरासमोर बघताय. काय करती? भांडी घासती, कवा असली कपडे तर कपडे धुती बरं का. आता पुरी काय शाळेत जाते त्याच्यामुळं त्यांचं बदलायचं दोन ड्रेस असतात. हम्म आणि परत ती काय म्हणती की बहीण माझ्याबर भांडणं काढती, बहीण माझ्याबर भांडणं काढती. आणि काय लोकांनी त्याच्यावर कमेंट पण केलेले आहेत तिच्या व्हिडिओवर की तिला आहे ना ती तिच्या नवऱ्याची नाही झाली तर तुझी काय होणार आहे, जा तुझ्या आपल्या घरी, जा तुझ्या आपल्या घरी. आता तिच्याच मनाने ती तिच्या नवऱ्याला बोलावलं, तिने तिच्याच मनाने निघाली. माझं काहीच म्हणणं नव्हतं, म्हणजे माझं काय म्हणणं नाही, मी काय भांडायसाठी ही कराय. मी तिला आहे ना आता एक जाऊन द्या, ही सोशल मीडिया आहे म्हणून सोशल मीडियाच्या आधीपासून मी तिला सहा सहा महिना आणून इथं सांभाळलेली आहे. तेव्हा तर नवऱ्यापाशी नव्हती बी ती, नव आता एक नवऱ्याच्या इथं जाती ती म्हणून, तेव्हा तर नवऱ्यापाशी नव्हती बी. तेव्हा माझ्या इथं ती येऊन सहा सहा महिने राहायची, तिच्या मनाला येईल. आणि ती पहिल्यापासूनच आहे तिचं, तिच्या मनाला जेव्हा जायचं असेल ना तेव्हा तीच भांडणं करणार, तीच निघणार, आणि परत दोष कोणाला देणार तर पुढच्या माणसाला. हा मी माझं मान्य करते, मला जर काय गोष्टी नाही पटल्या तर मी फडाफड बोलती, मी मान्य करते की स्वतःची चूक चूक नाही, ही हकीकत आहे, चूक नाही मला वाटत, ही हकीकत आहे. ज्या वेळेस मला काय गोष्टी नाही ना पटल्या तर मी फडाफड बोलून मोकळी होते. आता सकाळी हसण्यावारी, सकाळी मला खवदव करू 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 म्हणजे मी आता माझं कसं आहे माहिती आहे का, जरा डोकसं गरम होतं. मी पुरींला सुद्धा आहे ना, माझी जर मला त्रास दिला ना तर तुम्हाला सांगते, पुरींला पण बडबड करते, नवऱ्याने त्रास दिला तर नवऱ्याला बी बडबड करते. आणि मला आहे ना त्रास दिला का नाही की माझे एकतर तुम्हाला सांगते माझ्या माझी तब्येत नसते बरोबर. तुम्हाला मी लय वेळा सांगितलेलं आहे भावा बहिणीनो ही गोष्ट की माझी तब्येत काय बरोबर नसती एवढी, आणि माझं डोकं गरम होतं पाठीमागच्या साईडून. आणि ज्यावेळेस माणूस कुठलं एखादं टेन्शन दिल ना त्यावेळेस मला जास्त त्रास होतो, मग मला समजत नाही मी काय बोलते काय त्या माणसाला हे करते. मग सकाळी बी मी आपली गप पडते तरी मी कंट्रोल करायचा प्रयत्न करते. आधीच मी सकाळी उठून उठल्या उठल्या झोपीतनं उठल्या उठल्या पुरींला उठावलं आणि शिलाई मशीनवर माझी कपडे शिवायचं झोपीतनं उठून मी काम चालू झालं होतं माझं. झोपीतनं उठल्यावर काम चालू झालं, तिथून पुढं मग जोपर्यंत करायची शिलाई तोपर्यंत केली मी. तिथून पुढं मग स्वतःचं मग काय म्हणतात आली बाहेर आणि नवऱ्याला कामावर जायचं होतं. मग नवऱ्याला चपात्याचा दोन किलो एवढा असा मोठा लाद्या माळला, दोन किलो पिठाचा. तुम्हाला तर माहीत आहे आता आपलं कुटुंब म्हणजे चार पाच माणसाचं आहे, त्याच्यामुळं दोन तीन टाइम दोन तीन टायमाचं जेवण म्हणल्यावर जास्तच बनवावं लागतं ना. आणि मग तेवढं तुम्हाला सांगते दोन तीन किलो असा मोठा पिठाचा गोळा मळला, चांगल्या सात आठ दहा चपात्याचं पीठ ठेवलं असेल मी, तेवढ्या मरणाच्या चपात्या केल्या. नवऱ्याला डबा दिला, नवरा गेला कामावर. आणि अजून चपात्या राहिल्यात करायच्या. आणि वांग्याचं कालवण केलं केलं डाळ वांग. आणि हो का आता काय चपात्या राहिलेल्या, हो का आता ही पोरगी भूक लागली म्हणून ती पिठाचं घेऊन गेली करायला, करायच्या चपात्या. ही आल्यापासून हिनं कवा चपाती लाटली नाही, कवा भाकर केली नाही, तरी आपण काय बोलत नाही. मग काय होतं हिला करायला? आणि मला म्हणली बहिणीसाठी आली, बहिणीसाठी आली, बहिणीसाठी आली. मग बहिणीसाठी आली तर बहिणीचं करायचं ना काम. हा मग कशाला मोठीपणा दाखवायचा, बहिणीसाठी आली, बहिणीसाठी आली. हा बहिणीसाठी आली तर बहिणीला काय चौपळा टांगला का हिने? आणि हिला जायचं होतं, ही हिने हिनं सांगावं ना मला जायचंय म्हणून. ही कशाला सांगते की बहीण भांडणं काढते बहीण. आता सकाळी कितीतरी खुसपाट माझ्यावर काढत होती बिना कामाचंच भांडण काढते माझ्याबरोबर, असं झालं तसं झालं तसं झालं. तिला माहित आहे मला जरा चिंदवून दिली की मग मी बडबड करणार, मी काहीतरी बोलणार. हा असं तिला माहिती होतं ना मी बोलणार आहे तिला काहीतरी. पण मी आपलं हसण्यावारी म्हणजे मला मस्त त्रास व्हायचा, असं वाटायचं की काय करून काय नाही, तरी पण मी कंट्रोल केलं स्वतःला, मी गप बसले. आणि त्याच्यावर तुम्हाला सांगती, त्याच्यावर परत माझ्या नवऱ्याने माझ्या डोक्याला टेन्शन दिलं. नवऱ्याने टेन्शन दिल्यामुळं परत माझ्या डोक्याची इतकी टूप पिटली, मी अजूनपर्यंत व्हिडिओ सुद्धा बनवलेला नाही. मी आत्ता व्हिडिओ बनवती, का बनवती तर तुम्हाला सांगती, सकाळपासनं माझ्या डोक्याला एवढं ह्यांनी टेन्शन दिलं की मला आहे ना अक्षरशः मी धडाधडा तासभर तरी रडली. म्हणजे एवढं माझ्या डोक्याला टेन्शन आहे. एकतर घर संसार चालवायचं तेवढं टेन्शन. आता नवरा जातोय कामाला, तुम्हाला मी तर मी पहिल्यापासून सांगितलंय नवरा मस्त कामाला जातो, पण ती कसं आहे लोकधार्जिण्यावानी काम आहे त्याचं, त्याचं पहिल्यापासून तीच आहे व. कसा त्याच्याबरोबर परपंचा केला आणि कसा नाही ती देव जाणं. आणि माझ मला आहे ना तुम्हाला सांगते एक एक दिवस इतका पचतावा येतो त्या नवऱ्याच्या बाबतीत बी येतोय. सगळ्याच नातेवाईकाच्या नातेवाईकांपासून तर मी चार हात लांबच राहते, त्यात काय वादच नाही. मला नातेवाईक म्हणजे कसं आहे त्यांच्या ज जवळ गेलं की जास्त त्रासाचं काम आहे, त्याच्यामुळं आहे ना नातेवाईकांपासून चार हात लांबच राहते. आता राहिली गोष्ट तर आता ह्या तीन पुरी आणि नवरा, आता ह्यांच्यापासून काय मला राम लांब राहता येईना. मला इथं न इलाजानी न इलाजानी मला इथं थांबावंच लागतंय आणि राहावंच लागतंय. जरी गेली कुठं तरी मी तर कुठं जात नाही, तुम्हाला तर माहिती आहे माझा जायचा विषयच येत नाही कुठं, सदा ना कदा इथंच पडलेली आहे मी. आता दवाखान्यासाठी गेली तर एक दिवस बाहेर राहिली फक्त, बहिणीच्या तिथं एक दिवस राहिली, दुसऱ्या दिवशी आली महागारी. आणि मग कुठं जरी गेली ना तरी एक दोन दिवस फक्त राहणं आहे, नाही तर हो का ह्यो परपंचाचा वाडा परपंचाचा वाडा, ह्या वाड्याने मला काय तुम्हाला सांगते कुठं राहणं व्हायना आणि काय व्हायना. इतका जीव माझा तिगून वैतागून गेला, इतका वैतागलाय की असं वाटतं कधी कधी असं स्वतःच्या जीवाला काही बी करून घ्यावं. आणि त्याच्यात दुखण्याचं व्हायलंच, दुखण्याचं व्हायलं टेन्शन. दुखणं तरी काही एक दिवसाचं सहन करते का? कितीतरी दिवस झालं मी म्हणजे लग्नाच्या आधीपासून आपलं सॉरी मी किती दिवस झालं सोशल मीडियाच्या आधीपासून त्रास करते या, म्हणजे त्रास सहन करते ह्यो. सोशल मीडियावर नव्हती पण मी शिलाई मशीनचं रात्रून दिवस काम, रात्रून दिवस काम लेकरा बाळांसाठी. तरी नवऱ्याला कुठल्या गोष्टीचा त्रास नाही, त्या लेकरांना चपला आणायचा त्रास नाही, कापड आणायचा त्रास नाही, खायला पियाला घालणं सुद्धा त्याच्याच्यानं मुश्किल होतं या त्या लेकरांना. तरी मी मला एवढा त्रास होतोय तरी मी त्या मिशनीवर काम करायचंच करावंच. मग मला कधी कधी लोड होतो, माझ्या डोक्याला पण टेन्शन येतं, मग मी करते बडबड. मग ह्यांनी ताकद ठेवायची घरच्या माणसांनी सहन करण्याची, कारण की ह्यांना अजून एक रुपया आता नवरा म्हणणारा काम करतोय, पण आता त्याचं काम म्हणजे कसं आहे माहितीये का तुम्हाला तर माहित आहे, त्याने काम केलं नाही केलं तरी सारखंच आहे ते. पण कसं आहे घरी असल्यावर तो माझ्या बी कामावर परिणाम करतो, म्हणून त्याला आहे ना मी कामाला लावलेला आहे आणि करू द्या त्यांनी आहे ना बाहेरच काम करू द्या. आणि त्याच्या आता हमालीचं काम करतोय, मग हमालीचं काम चांगलं नाही बघते मी, पण मायादया करून काय भेटलं मला, त्याची मायादया करून काय भेटलं मला, त्याची मायादयाच मला करायची नाही आता इथून पुढं. त्याच्या मायादया केलेल्याचा मी परिणाम भोगल्यात चार वर्ष झालं, चार वर्ष झालं मी त्याचा परिणाम भोगलं चांगलं. असाच माया पोटी आहे ना त्याला मी हमालीच्या कामाने घरी ठेवला होता, मला बघू वाटत नव्हतं त्याचा त्रास, त्यामुळे मी त्याला घरी ठेवला. त्या जेवढी उचल ही केलेली होती मालकाची तेवढी भरून घरी ठेवला. आणि काय केलं, माझ्याच पायावर धोंडा मारून घेतला. काय केलं घरी राहून चार वर्षात एखादा माणूस जर डोकेबाज असताना तर हिकडची दुनिया तिकडे केली असती. हा चार वर्षात हे स्वतःच काहीच करू शकला नाही माणूस, मग मी तरी काय करणार आहे याला? आणि मी तरी ह्याच्या परपंचाला संसाराला कवर डोकं देणार आहे. आज माझं एवढं दुखतंय एवढं खुपतंय, एखादा नवरा म्हणला असता की चल बाबा तुला नीट करून आणतो दवाखान्यातून, ह्यो कुठलंच बघत नाही, कुठलंच ह्याचं ह्याला ते म्हणजे ही नाही. आणि राहिला गो विषय तर कामाचा, तर तो कामच करू द्या. आणि त्याचं काम केलेला ते मायादया करायच्या बी लागीचा नाही. केला म्हण केलाय त्याचा संसार, नाही तर करायची सुद्धा एखादी दुसरी असते ना माझ्या जाग्यावर, तर तिने संसार बी केला नसता या नवऱ्याचा. काही नव्हतं ह्याच्यापाशी, आणि ह्याच्यापाशी काय राहाया जोगं, ह्याच्यापाशी काय कराय जोगं तर काहीच नव्हतं.
खरं सांगायची तुम्हाला परिस्थिती. पण केलं आता त्या लेकरं झाली आपल्याला हुडपानात लेकरं, आपल्याला नव्हता एवढं म्हणजे बुद्धी, लहान वयात लग्न झालेलं, एवढं हुशार नव्हतो. आज तुम्हाला सांगते प्रत्येक गोष्टीचा त्रास सहन करते मी, प्रत्येक गोष्टीचा. ह्या लेकरा बाळांना जगवायसाठी रात्रीचा दिवस करून कामं बी केलेली आहे ती मी. माझ्या जीवाला माहित आहे मला किती त्रास होतोय. पण आता काय सांगायचं, नुसताच म्हणतो चांगल्या मोठ्या दवाखान्यात जावं लागेल, चांगल्या मोठ्या दवाखान्यात जावं लागेल, रोज अशी खिदापती, रोज असा त्रास होतो तुला, चांगल्या मोठ्या दवाखान्यात जावं लागेल, चांगल्या मोठ्या दवाखान्यात जावं लागेल. अहो चांगल्या मोठ्या दवाखान्यात जावं लागेल ठीक आहे, पण घेऊन जाणाराने नेलं तर चांगल्या मोठ्या दवाखान्यात जाईल ना. घेऊन जाणारा नुसता म्हणतोय मग कवा मी मेल्यावर नेतोय का काय दवाखान्यात, मला तीच माहीत कळा नाही. हम्म मग म्हणाल की ज्यावेळेस मी शेवटची काय म्हणतात शेण असेल माझा, त्यावेळेस तो म्हणाल की मोठ्या दवाखान्यात न्यायची होती आणि कशी काय मेली, असं व्हाया बसलंय. हम्म तरी प्रत्येक गोष्ट मी सहन करते, प्रत्येक गोष्ट. जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. हा रोजच तरी कवर सहन करावं. मी तर वैतागून गेली भावा बहिणीनं, एक एक दिवस वाटतं सगळं सोडून द्यावं. पण परत तुम्हाला सांगते आता ही तीन पैदा केलेली लेकरं आहेत, त्या लेकरांच्या तोंडाकडे बघितलं की असं वाटतं की आपण जर सोडलं तर सगळं ह्यांचं अवघड होऊन बसल. हा ह्यांची जिंदगी अवघड होईल. मी जर सगळ्या गोष्टी सोडल्या ना तर ह्यांची जिंदगी अवघड होऊन बसल. ह्या दृष्टिकोनातून मी आपली माझं जी कामं आहे किती मला त्याच्यातून त्रास झाला तरी ती करत आहे. मग त्याच्यातून जर मला पुरी घरातल्या कामासाठी जर एवढी तेवढी मदत करत असतील तर काय करू दे ना त्यांना बी. अजून त्यांना एक रुपया कसा कमवून आणतात त्याची माहिती नाही होऊन दिली मी, अजून बाहेर नाही त्या काढल्या. आमच्या शेजारच्या पुरी उगत्या का वावरात अशा कामाला जाते, त्या आयांना मदत करू लागत्या शिक्षण करून, शिक्षण करून असे काम करून स्वतःचा शाळेचा खर्च भागावतात. घरात दोन शिलाई मशनी येत. पुरींनी बी जरा स्वतःच्या तुम्हाला सांगते, एखादी म्हणते मम्मी आम्ही पण तुला थोडासा हातभार करू लागतो, हा तू तरी एकटी काय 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 वडशील. आणि मग घरातल्या जर मी बाहेरचं काम करत असताना चार पैसे कमवायचं, जर घरातल्या कामावर जर माझं दुर्लक्ष होत असेल तर ह्यांनी केलं मग काय फरक पडतोय, करू द्या ना. हा जर ह्यांना मी घरातली बी सगळं करून द्यायचं, बाहेरचं बी चार पैसे कमव कमवायचं काम करायचं म्हणल्यावर तर मग तर यारवाळी माझं कळानच होईल की. हा किती त्रास सहन करायचा मी प्रत्येक गोष्टीला आहे ना, जी माणसाला वाटतं तेवढं सोपं नसतं. आज एवढा एवढे लेकरं, एवढा संसार हँडल करणं म्हणजे जो माणूस करतोय ना त्याला माहिती आहे की त्याला किती त्रास होतोय. ती जगाला सांगून काय उपयोग आहे. आता ह्या चार दोन बाया नावं ठेवा येतात, ह्यांना काय माहिती असतं ह्यांना, कारण की परस्पर ज्या वेळेस ज्या माणसाचं परस्पर होत्यात ना काही गोष्टी, त्यांना कुठल्याच गोष्टीचा अनुभव नसतो. त्याला काय आहे, आपली उचलायची जीबन टाळ्याला लावायची. पण जो माणूस करतो ना त्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात की काय केल्यानं काय होतं.
त्याच्यामुळं कसं आहे आपल्या ह्या चार दोन मला आता ह्या सोशल मीडिया सोशल मीडियाचा विषय सांगते तुम्हाला. सोशल मीडियावर मला एवढा त्रास घेऊ वाटतोय काय, असं वाटतं की एक एक दिवस कवा सोडून द्यावा ही सोशल मीडिया. ही जीवाला ही सोशल मीडियाची दुनिया एक वेगळी दुनिया आहे. आपली दुनिया जी माणसातली आपण जी ही अशी वेगळी कामं करून जी अशी ही कामं करून राहतो ना, ही दुनिया वेगळी आहे. आणि ही सोशल मीडियावर काम करून राहायची दुनिया ही वेगळी आहे. ह्या सोशल मीडियाच्या दुनियात तर नको वाटतं मला विनाकारण लोकांचं तुम्हाला सांगते त्रास सहन करायचा इथं ह्या सोशल मीडियाच्या दुनियावर विनाकारण हा घेण्याना देण्याचा. का तर आपण व्हिडिओ काढून व्हिडिओच्या माध्यमातून चार पैसे संसार परपंच चालवायला कमावतोय, त्याच्यामुळं काही लोकांना नाही बघू वाटत. त्यांना वाटतं की यूट्यूबवर आपल्याला मिळत नाही ह्यांना मिळतं. ह्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगते घेण्याना देण्याचं वाईट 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 कमेंट टाकत टाकते त्या, घेण्याना देण्याच्या टार्गेट करते त्या. पण कसं असतं माहितीये का, ज्या माणसाला विनाकारण आपण त्रास देतो ना त्या माणसाचा तळतळाट ह्यो म्हणजे जेवढा त्याचा आत्मा तळतळल तेवढा त्या माणसाला लागत असतो. आणि देवाचं म्हणजे काय म्हणतात ह्या खालच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातनं पण आपण चुकू आपली कर्म करताना, पण वरच्या वरच्याचे जी सीसीटीव्ही कॅमेरा आहेत ना ह्याच्यातून चुकणार नाही, एवढं लक्षात ठेवावं. आणि जी करतंय माणूस कुठं नाही कुठं आपल्या संसारासाठी काय चार दोन रुपये कमवायचं बघतंय, तिथं येऊन ह्या विनाकारण बाया काय बरं त्रास देत असतेल्या घेण्या देण्याच्या. आजच ज्याच्या त्याच्या घरचं ज्याचे त्याला टेन्शन असतं, काय थोडं आहे का त्यांचं टेन्शन? हा, ज्याच्या त्याच्या घरातलं ज्याचं त्याला माहिती असतं, जगाला सांगून जगाला सांगायला गेलं की जे काय टांगाय नेतं या. हा, आणि कधी कधी माणसाला वाटतं की बाबा आपलं मन कोणापाशी तरी मोकळं करावं, आपल्याला त्रास होतो, ज्या काय गोष्टी आपण मनात घोकत राहिल्यावर त्रास होतो. मला तर होतो, मला तर होतो, माझ्या तर मनात काय राहत नाही तुम्हाला सांगते. आणि मी मनात ठेवत बी नाही कपाट, कुणाचं पाप मनात नाही ठेवायचं, जी काय असेल ती भडा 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 वकून टाकायचं, सांगून टाकायचं, असं असतंय माझं. मग मला कोण तिथं किती वाईट ठरवतंय आणि कोण किती चांगलं म्हणतंय ह्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. पण चला असू द्या, शेवटी कशी आहे काय म्हणतात कलियुग आहे. कलियुगात कसं आहे सत्याला काय म्हणतात हे नसतं डिमांड, आणि सत्याला तर खरंच डिमांड नाही कुठं, सत्य शेवटी एकटंच असतं. पण खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं ही म्हण आहे माणसाची, आणि ती खरंच आहे. पण विजय ह्यो सत्याचाच होतो, सत्याला त्रास काढावा लागतो, पण शेवटपर्यंत टिकणारं ही सत्यच असतं. त्याच्यामुळं कसं आहे लोकांना काय चान्स मारायचा आहे ती मारून घेऊन द्या, त्यांची कर्म त्यांच्या संग, चट देव त्यांना आहे ना त्यांच्या कर्माची शिक्षा देईल. आणि राहिला विषय तर घरातल्या माणसांचा, तर आता हो का जी मी बोलली ना त्याचे मग आता त्याच्यावर ठरवा तुम्ही.